नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 29 जुलै आजचा हवामान अंदाज. मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेला आहे रेड अलर्ट. कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस जाणून घेऊया सविस्तर माहिती. मित्रांनो, भारतीय हवामान खात्याने नुकताच एक महत्त्वाचा अंदाज जारी केला आहे, ज्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये नागरिकांना सावध राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पुढील काही दिवसांत महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि इतर काही राज्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टीचा धोका आहे. या जिल्ह्यांना रेड अलर्टमुळे शेतकरी, नागरिक आणि प्रशासनाला योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार काही ठिकाणी वादळी वारे आणि विजांचा कडकडाटही होऊ शकतो. चला या अलर्टबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता कोणत्या जिल्ह्यांना धोका आहे ते जाणून घेऊया. मित्रांनो, पुढील 3 ते 4 दिवसांत पुढील जिल्ह्यांना धोका आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील रायगड, रत्नागिरी, पालघर, ठाणे, मुंबई, गुजरातमधील सुरत, वलसाड, नवसारी, मध्य प्रदेशमध्ये भोपाळ, इंदूर, जबलपूर, ओडिसामध्ये भुवनेश्वरी, कटक, पुरी, छत्तीसगडमध्ये रायपूर, बिलासपूर या जिल्ह्यांना धोका आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता IMD red अलर्टनुसार मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होण्याचीही शक्यता आहे. विशेषतः कोकण किनारपट्टी आणि पश्चिम घाट परिसरात पावसाचा जोर जास्त असेल. यामुळे रस्ते बंद होणे, वाहतूक कोंडी आणि शेतीचे नुकसान होण्याचा धोका आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे रक्षण करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्या लागतील. स्थानिक प्रशासनानेही IMD red अलर्टच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन व्यवस्थापनाची तयारी सुरू केली आहे. आता या अलर्टमध्ये नागरिकांनी कोणकोणत्या पद्धतीने काळजी घ्यायची आहे आणि नागरिकांना कशा पद्धतीचा सल्ला देण्यात आलेला आहे तेही जाणून घेऊया. मित्रांनो, पाण्याने भरलेल्या रस्त्यांवरून प्रवास टाळा. घराबाहेर पडताना छत्री किंवा रेनकोट सोबत ठेवा. त्यानंतर विजेच्या कडकडाटादरम्यान झाडाखाली किंवा मोकळ्या जागेत थांबू नका. आपत्कालीन संपर्क क्रमांक हा जवळ ठेवा. त्यानंतर शेतकरी बांधवांसाठी काही विशेष सूचनाही देण्यात आल्या आहे. त्यामध्ये IMD red अलर्टमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी विशेष काळजी घ्यावी लागेल. मित्रांनो, पावसामुळे भात, मका आणि कापूस यांसारख्या पिकांचं नुकसान होऊ शकतं. शेतकऱ्यांनी पाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य व्यवस्था करावी आणि रासायनिक खतांचा वापर कमी करावा. हवामान खात्याच्या ॲपद्वारे शेतकऱ्यांना दररोज हवामानाची माहिती मिळू शकते, ज्यामुळे त्यांना योग्य मार्गदर्शन करता येईल. मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.